तर मित्रांनो, तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपले यूट्यूब चॅनल Incredible MSRTC वरती. मित्रांनो, आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये गडचिरोली उमरखेड या बस शेड्यूलविषयी माहिती सांगणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण शेवटपर्यंत बघा आणि चला आता चालू करूया आजचा आपला हा व्हिडिओ. तर मित्रांनो, गडचिरोली उमरखेड हा बस शेड्यूल गडचिरोली आगार गडचिरोली विभाग ऑपरेट करते आणि हा गडचिरोली डेपोचा second long runner bus schedule आहे. आणि गडचिरोली डेपोचा सगळ्यात लाँग रनर बस शेड्यूल कोणता आहे ते तर मी तुम्हाला मागच्याच व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे.
Be notorious. I get the money and it's right on cue. Keep the duffel bag up inside my coupe. Hold a couple racks, tell 'em I love you. You wanna be a boss, do it like I do. Yeah, get that money, I'ma flex. I get that money, I'ma flex. Get the money and it's right on cue. Keep the duffel bag up inside my coupe. Flex. I get that money, I'ma flex. You now rockin' with the
बाकी मित्रांनो, गडचिरोली उमरखेड ही बस गडचिरोलीवरून सावली, मूल, चंद्रपूर, भद्रावती, वरोरा, वणी, मारेगाव, यवतमाळ, दारव्हा, दिग्रस, पुसद मार्गे उमरखेडला जाते. तसेच मित्रांनो, गडचिरोली ते उमरखेडचं डिस्टन्स लगभग 420 किलोमीटर आहे आणि हे डिस्टन्स पार करायला या बसला जवळपास 11.5 तास लागतात. बाकी मित्रांनो, गडचिरोली ते उमरखेड या बसचं फुल तिकीट 705 रुपये आहे आणि हाफ तिकीट 353 रुपये आहे आणि इतर ठिकाणचे तिकीट दर जे आहेत ते पुढे व्हिडिओमध्ये दिलेलं आहे. आणि मित्रांनो, ज्यांनी कोणी गडचिरोली नांदेड बसचा व्हिडिओ बघितला असेल तर त्या व्हिडिओमध्ये गडचिरोली ते उमरखेडचं तिकीट दर वेगळं सांगितलेलं आहे आणि या व्हिडिओमध्ये वेगळं सांगितलेलं आहे. असं का म्हणून तुम्हाला प्रश्न पडू शकतो. तर त्याचं उत्तर असं आहे की गडचिरोली नांदेड ही बस आर्णी मार्गे जाते आणि गडचिरोली उमरखेड ही बस दारव्हा पुसद मार्गे जाते. त्यामुळे दोन्ही बसचं गडचिरोली ते उमरखेडचं तिकीट दर हे वेगवेगळं आहे. तर बाकी मित्रांनो, गडचिरोली उमरखेड ही बस गडचिरोलीवरून सकाळी 6:45 सुटते आणि उमरखेडला ही बस संध्याकाळी 6:30 वाजेपर्यंत पोहोचते. तसेच उमरखेड गडचिरोली ही बस उमरखेडवरून सकाळी 7:50 सुटते आणि गडचिरोलीला ही बस संध्याकाळी 7:30 वाजेपर्यंत पोहोचते. मित्रांनो, गडचिरोली उमरखेड हा उमरखेड मुक्कामी बस शेड्यूल आहे. तसेच मित्रांनो, गडचिरोली उमरखेड ही बस ऑनलाईन रिझर्वेशनासाठी सुद्धा उपलब्ध आहे.
तर बस मित्रांनो, या व्हिडिओमध्ये बस एवढंच. जर काही सांगायचं सुटलं असेल तर ते तुम्ही कमेंट करून विचारू शकता. आणि मित्रांनो, अपकमिंग नेक्स्टमध्ये सुद्धा उमरखेड जाणाराच आणि गडचिरोली विभागातीलच आगाराचा अजून एक बस शेड्यूलचा व्हिडिओ येणार आहे. तर तो शेड्यूल कोणता आहे तर ते तुम्ही कमेंटमध्ये गेस करा. तर बघूया आपण किती लोकांना माहीत आहे गडचिरोली विभागातून अजून एक उमरखेड जाणारा बस शेड्यूल कोणता आहे ते. बाकी मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आले असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून सोबत बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.